आज आपण नवरात्री स्पेशल चण्याची आणि गुळाची पूरणपोळी करणार आहोत. देवीला चण्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवतात, तर आज आपण त्याच चण्या गुळाची पूरणपोळी करून आपण नैवेद्य दाखवणार आहोत. तुम्ही म्हणाल की टेस्टला ही पोळी कशी लागते, तर पुरणपोळीसारखीच ही पोळी आहे ना ती टेस्टला लागते. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण घाई गडबडीमध्ये लाईक करायचे विसरून जाता, तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी भाजलेले चणे घेतलेले आहेत. आज आपण ह्या भाजलेल्या चण्याची पूरणपोळी बनवणार आहोत. हे चणे आहेत ते पहिले सोलून घ्यायचे आहेत आपल्याला. सालं आहेत ती त्याची आपल्याला काढून टाकायचे आहेत. सोलून झाल्याच्या नंतर त्यांना मिक्सरला बारीक असे वाटून घ्यायचे आणि ते पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. चणे आहेत ना ते मी मिक्सरला दळून घेतलेले आहेत. त्याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून का घ्यायचं, तर चण्यामध्ये कुठे एखादा जर जाडा कण असेल ना तर आपली पोळी फाटू नये ना, म्हणून याला चाळून घ्यायचं. पीठ आपलं हे चाळून झालेलं आहे, त्याला एका भांड्याने आपल्याला मापून घ्यायचं आहे. माझे ह्या कपाने 2 कप माझे चणे होते, पण तरी पण मी पीठ मापणार आहे किती आहे ते, म्हणजे आपल्याला गुळाचा अंदाज मिळेल. हे आपलं 1 कप, हे 1 कपाला थोडं कमी आहे म्हणजे 0.75 कप आहे. इथे 1.75 कप माझे हे पीठ आहे. आपले 1.75 कप पीठ आहे, ते इथे मी 1.25 कप गूळ घालणार आहे. हा 1 कप आहे आणि अजून थोडासा गूळ लिंबा एवढा याच्यामध्ये मी अजून गूळ घालणार आहे. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर, जास्त गोड नको असेल तर तुम्ही 1च कप गूळ घालायचा. हा गूळ आहे ना तो फक्त आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, पाक करायचा नाहीये. गूळ वितळेपर्यंत याला गरम करून घ्यायचं आहे. एका साईडला आपला हा गूळ वितळतोय आणि दुसऱ्या साईडला आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण पीठ आहे ना ते भाजून घेणार आहोत. गुळाला ना थोडंसं जरासं असं मिक्स करून घ्यायचं. आपली कढई गरम झाली, 1 चमचा तूप घालायचं. गॅस बारीक करायचा आणि हे पीठ आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे. आपले भाजलेले चणे आहेत, आपल्याला जास्त भाजायची गरज नाहीये. लो फ्लेमवर एक 5 मिनिटं याला आपल्याला असं परतून घ्यायचं. आपला गूळ पण चांगला वितळलेला आहे. पिठाला पण आता एक 5 मिनिटं झालेली आहे. माझा गॅस बारीकच आहे. पिठाचा कलर आहे ना तो आपल्याला बदलायचा नाहीये, म्हणून गॅस मोठा करायचा नाही. जर तुम्ही गॅस मोठा केलात ना तर पिठाचा कलर बदलेल, म्हणजे ते पीठ करपेल तुमचं. गुळाचं पाणी आहे ना ते गरम गरमच पिठात घातलं पाहिजे असं काही नाहीये, थंड झाल्यावर घातलं ना तरी पण चालेल. पण एक गुळाचं पाणी आहे ना ते मी गाळून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करत घालायचं, म्हणजे तुमचा अंदाज चुकणार नाही.
हे पीठ आहे ना ते चांगलं शिजवायचं, चांगलं शिजवलं ना तरच पुरण टेस्टी लागतं. आणि भाजलेले चणे आहेत ना ते पण फ्रेश घ्यायचे, ताजे ताजे, म्हणजे आपलं सारण आहे ते खूप टेस्टी होतं.
मध्ये छोटा अर्धा चमचा वेलची पावडर, एक 3 पिंच असं आपल्याला जायफळ घालायचं किसून आणि याला मिक्स करून घ्यायचं.
आणि त्याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. एक 1.25 कप माझा गूळ होता, त्याला 1 कप मी पाणी ठेवलेलं, तेवढं सर्व पाणी आहे ते मी वापरलेलं आहे. असं थोडं थोडं करून घातलं ना की आपल्याला पाण्याचा अंदाज गावतो. कुठेही त्याच्यामध्ये गुठली नाही आहे, बघू शकता तुम्ही.
पिठात असा चमचा उभा केला ना आणि पडला नाही की समजायचं आपलं पुरण आहे ते तयार झालेलं आहे.
आणि हे थंड झाल्यावर ना अजून घट्ट होणार आहे. आता आपल्या गुळामुळे ना असा पिवळा कलर आलेला नाहीये, असा अंधुक असा कलर आलेला आहे. पण तुम्ही जर साधा गूळ घेतलात ना पिवळं एकदम दिसतं.
पुरण आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि थंड करायला ठेवून द्यायचं.
इथे मी पोळ्यांसाठी 1 कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ पण घेऊ शकता किंवा रवा पण घेऊ शकता. रव्याची पण पूरणपोळी कशी करायची ना त्याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक देणार आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. त्याच्यामध्ये एक चिमूटभर अशी हळद घालायची, म्हणजे पोळ्यांना खूप छान कलर येतो. आणि चिमूटभर मीठ घालायचं, मिठाची टेस्ट येणार नाही ना या पद्धतीने मीठ घालायचं. मिक्स करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ आहे ते भिजून घ्यायचं. पीठ आहे ना ते घट्ट भिजवायचं नाही, मऊसूत असं आपल्याला भिजून घ्यायचं. पाणी एकसाथ घालायचं नाही, जर पाणी एकसाथ घातलं ना तर पीठ पातळ होण्याची शक्यता आहे, म्हणून थोडं थोडं पाणी घालून याला भिजून घ्यायचे. 2 चमचे तेल लावून एक 10 ते 12 मिनटं हे पीठ आहे ते मी चांगलं मऊसूत असं मळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती मऊ मळलेलं आहे ते. पण तुम्ही जर पहिल्यांदाच पोळ्या करणार असाल ना तर सगळ्यांनाच असं मऊ पिठाच्या पोळ्या करता येतात असं नाही आहे, तर थोडंसं तुम्ही घट्ट मळलं ना तरी पण चालेल. मी नेहमी पीठ आहे ना मळल्याच्या नंतर लगेचच पोळ्या करते. तुम्हाला जर ठेवायचं असेल तर तुम्ही अर्धा तास, 1 तास, 2 तास याला झाकून ठेवू शकता. पण झाकून ठेवायचं असेल तर वरून तेल लावायचं किंवा तुम्ही याच्यावरती ओला कपडा घालून ठेवलात ना तरी पण चालतं. पण तुम्ही असंच जर उघडे ठेवलात ना तर ह्याला अशा चिरा जातात, कडक वरून कडक होतं आणि मग आपण मळायला गेल्याच्या नंतर ना ते कडक कडक मधीच राहतं आणि मग ती पोळी आपली फाटते, म्हणून ह्याला झाकून ठेवायचं. मी आता लगेचच करणार आहे. पूरणपोळी बनवताना ना पुरण जास्त घ्यायचं आणि पीठ कमी घ्यायचं. पण तुम्ही जर पहिल्यांदाच बनवणार असाल ना तर मैदा किंवा गव्हाचे पीठ जे भिजवलं असेल ना ते थोडं जास्त घ्यायचं आणि पुरण कमी घ्यायचं आणि छोट्या छोट्या लाटायच्या, छोट्या छोट्या लाटून पोळ्या करायला शिकायचं आणि मग नंतर हळूहळू मोठे आपल्याला येत जातात. आता आपण पोळी लाटणार आहोत. तर पोळी लाटताना लाटण्याला आणि पोलपाट्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे पोळी चिटकत नाही. इथे मी लावण्यासाठी मैदा घेतलेला आहे. तांदळाचं पीठ घेऊन पण पोळी लाटता मस्त येते, पण आता माझ्याकडे तांदळाचं पीठ नाही आहे म्हणून मी ते मैदाच वापरते. आणि पोळीला लावण्यासाठी साजूक तूप. पोळीसाठी पुरण काढून घ्यायचं, एकदम दाबून गोल करायचं नाही आहे, हलकंसं गोल करायचं. दाबून गोल केलं ना तर पोळीमध्ये ना पुरण पसरत नाही, मग असं हलकंसं गोल करून घ्यायचं. थोडंसं हाताला तेल घ्यायचं आणि पिठाचा पण गोळा घ्यायचा. जेव्हा पोळी लाटायला घेणार ना तेव्हा तवा आपला आहे ना तो गरम करायला ठेवायचा. त्याची ना अशी आपल्याला पारी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हा आपला पुरणाचा गोळा आहे ना तो भरायचा. या अंगठ्याने पीठ आहे ना ते असं वर करत यायचं आणि या हाताने हे पुरण आहे ना ते आत आपल्याला टाकायचं आहे.
आणि त्याचं तोंड बंद करायचं. तर तुम्हाला वाटलं जास्त आहे म्हणून तर तुम्ही काढून टाकायचं, कमीच आहे बोललात ना तर मग असं त्याच्यावरती दाबून टाकायचं. पिठामध्ये याला प्रेस करून घ्यायचं आणि हाताने थोडंसं असं प्रेस करायचं आणि हलक्या हाताने पोळी लाटायची. पोळी सरकवायला भेटली नाही तर असं पोळपाट फिरवायचं आणि पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. जास्त असं पीठ वाटलं तर असं झाडून टाकायचं. तवा आपला गरम झालाय, थोडंसं तूप लावून घ्यायचं म्हणजे पोळी चिटकत नाही. आणि गॅस एकदम बारीक करायचा आणि पोळी घालायची. आपली ही पहिली पोळी शेकते तोपर्यंत आपण दुसरी करून घ्यायची. त्याचप्रमाणे पिठाची गोळी घ्यायची, त्याच्यामध्ये सारण भरायचं, तोंड बंद करायचं आणि याला पीठ लावून घ्यायचं आणि पोळी लाटून घ्यायची. अशी साईडने सुटली ना की समजायचं की खालच्या साईडने आपली चांगली शेकली आहे म्हणून. तिला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि पलटी मारायची आणि गॅस आहे तो मोठा करायचा. बघू शकता तुम्ही कशी आपली टम्म अशी फुलली आहे ती. जेवढे तुम्ही पीठ चांगलं मळणार ना तेवढी तुमची पोळी आहे ना ती मऊ पण होणार आहे आणि टम्म अशा फुलणार पण आहेत. आणि साईडच्या कडाबिडा चांगल्या शेकवायचा. जेवढी तुम्ही खरपूस शेकवणार ना तेवढी खायला पोळी टेस्टी लागणार आहे. पोळी जर फुटली तर ती मग फुलत नाही अशी. आणि पोळी म्हटल्याच्या नंतर तुपाचा वापर जरा जास्त करायचा, छान लागते. आपण काय पोळ्या नेहमी खात नाही ना, कधीतरीच खातो ना, मग तूप वापरायचं. आणि शेकल्याच्या नंतर गॅस बारीक करायचा. आपली पोळी चांगली शेकलेली आहे, काढून घ्यायची आणि अशी चाळणीवर घालायची. मोदकाची चाळण असते ना त्याच्यावरती घालायची, म्हणजे खालून वाफ जाते ना मग पोळ्या शेजवत नाही. ह्या 2-3 अशा झाल्या ना की मग काढून ठेवायच्या, परत दुसऱ्या घालायच्या. थोडंसं तूप लावायचं, गरज असेल तर लावायचं, नाही लावलं तरी चालतं. आणि आपली पोळी घालायची. पोळी आहे ना ती वाकडी तिकडी झाली तरी चालेल, गोल पूर्ण आकार आला नाही ना तरी चालेल, म्हणून पातळ लाटायची. पोळी घातल्यावर गॅस बारीक करायचा, थोडंसं वरून तूप घालायचं आणि साईडने पण तूप सोडायचं. पोळी शेकले तिला पलटी करून घ्यायची, गॅस मोठा करायचा. बघू शकता तुम्ही हळूहळू हळूहळू कशी आपली पोळी फुलते आहे ती. मस्त अशी फुलल्या ना की पण मजा येते, करायला पण आवडतं आपल्याला. साईडने व्यवस्थित अशी शेकून घ्यायची. वाटलं तर गॅस कमी करायचा, पण जास्त कमी करून शेकवलं ना मग त्या चामट होतात. जेवढी पोळी चांगली खरपूस भाजणार तेवढी खायला खूपच टेस्टी लागणार. आता मधला भाग तर शेकतो, पण या साईडच्या कडा आहेत ना त्या शेकवायच्या, मग थंड झाल्याच्या नंतर त्या गजगजीत लागतात.
अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या आहेत ना त्या करून घ्यायच्या आहेत. ही दुसरी पोळी आहे ना ती पण आपण अशी साईडला घालायची, म्हणजे तिची वाफ जाणार. अशा प्रकारे आपल्या सर्व पोळ्या आहेत ना त्या करून झालेल्या आहेत, एकदम मऊ लुसलुशीत अशा. माझ्या एवढ्या पिठाच्या 12 पुरणपोळ्या करून झालेल्या आहेत. आजचा जर तुम्हाला हा पुरणपोळीचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.